6ला 15,000, 1 7ला 10,000 एक आणि सेमी फायनलला 2 नंबर येणाऱ्या प्रत्येक बैलगाडी मालकांसाठी 3,000 रुपये आणि सेमीमध्ये 3 नंबरला येणाऱ्या बैलगाडी मालकांसाठी 1,000 रुपये. मौजे संसर काजर तर याही सोर संधीचा लाभ घ्यायचा आहे. 53 पळतो आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली बाला ड्रायव्हर निवडीकरांनी. गाडी क्रमांक 53 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावली गाडी बाळवा प्रसन्न घरणिकी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. बैलांची नावं सांगून जा. या ठिकाणी बघा सुंदर अशी गाडी पाखरे आणि वाऱ्याची सुंदर अशी गाडी पळाली. त्याबद्दल या पाखऱ्या बैलाचे मला प्रकाश पवार आनंद यांच्याकडून सुंदर अशी गाडी सीमेला पात्र केली. सोमा ड्रायव्हरने त्याबद्दल सोमासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं.